तळोदा शहर तसेच ग्रामीण बँकेसमोर महिलांची गर्दी. लाडकी बहीण योजनेचे पैसे शुक्रवारपासून खात्यात यायला सुरुवात झाली. त्यानंतर बँकेसमोर महिलांची मोठी गर्दी दिसून आली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2 महिन्याचे 3000 रुपये एकदाच खात्यात जमा झाल्यानंतर दररोज महिलांची गर्दी बँकेसमोर दिसून येत आहे. तळोदा तालुक्यातील सोमावल Bank of Baroda येथे लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही व केवायसी करण्यासाठी तसेच खात्यातून पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी दिसून येत आहे. त्यामुळे बँकेच्या व्यवस्थापनावर ताण आला आहे. आज Bank of Baroda सोमावल शाखेत बीएसएनएलचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे बँकेत महिलांची मोठी गर्दी झाली होती. येथील सर्व्हर लवकर दुरुस्ती करण्यात यावी असे नागरिकांनी म्हटले आहे. तसेच या बँकेच्या ग्राहकांनी दिलेल्या माहितीनुसार सतत या बँकेत बीएसएनएल नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे येथील ग्राहकांना मोठी मशागत करावी लागत असल्याचे सांगण्यात आले आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.